आता तणनाशक मारतो त्यावेळेस त्या पापुद्रा त्याचा खराब होतो, त्याचा इतर पिकांवर परिणाम होतो आणि जमिनी खराब होत जाते. हा लेअरवर
याच्यामध्ये मारणार.
खाली
एवढ्या टिकल्या अवस्थेमध्ये तीन चार पानावर मारू.
मोठा असेल तर?
मोठा असेल तर त्यालाही मारणार, फक्त ते आपल्याला सुरुवातीला इफेक्ट जास्त.
एका एकराला किती वेळ लागेल?
1 तास 20 मिनिटं. परंतु हे रुंद एवढं आहे, माझी सरी जर कमी असेल तर, पण हे
हा, ते आतमध्ये ऍडजस्टमेंट केलेले आहे. याच्यामध्ये ऍडजस्टमेंट आहे, असं रुंदीला आणि लांबीला सरीप्रमाणे.
हे एकदा घेतल्यानंतर किती एकराला पुरणार?
7 तासाचा बॅटरी आहे, 7 तासाचा चार्जिंग आहे.
आणि कशावर चालणार? आणि कुठं थांबायचं?
या ठिकाणी आतमध्ये आहे. आतमध्ये रिमोट घेऊन फक्त हे पुढे मागे सरकवायचं.
रिमोट नाही करायचं.
नाही, नाही, रिमोट. हो.
हिरवा जे आहे पीक आहे आणि लाल
हो, मोबाईल मोबाईल किती पुढे घेताय?
लाल रंगाचं तण आहे.
आता ह्याच्यात तण आहे का?
हो, आहे सर, आतमध्ये.
वापर लाव बरं. काढेल का?
थोडस सर.
आधी कसं होतं जरा दाखवा ना. ते खालीच दाखव.
मागे घे, मागे घे.
हे मोहरी म्हणजे तण.
हे जरा मागे हो.
मोहरी कट करतात.
मागे घेतो थोडं.
आपण किल्ल्याला वापरायचं काय?
मागे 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 मागे, रोबोट मागे येतोय, मागे.
चालतंय सर, धूर येईल सर.
ते जिथे तण असेल तिकडे ते मधलं हे लेझरचं हे फिरतं का?
हा, ते असं फिरतं सर, असं आणि असं फिरतं.
इमेज प्रोसेसिंग फक्त इमेज.
वास आला सर आता थोडासा.
आला, जाळालं. घे बरं मागे घे.
फार वेळ लागत असेल ना, भरपूर तण असतं ना.
घे मग.
पाठीमागे जरा, पाठीमागे.
20 मिनिटात एकच कसं का भरू?
सर, याचा स्पीड साधारणपणे आम्ही आता 3 किलोमीटर पर आवरला मर्यादित ठेवलेला आहे. 25 किलोमीटर पर आवर पर्यंत जातो.
घे रे, घे मागे घे ना.
हे बघा.
बस.
सर, 7 लागतात.
अरे, ढकलू नका रे.
साधारणपणे 50 रुपयामध्ये, 50 रुपये प्रति
मला एक सांगा हो. अर्धा एकराचा प्लॉट आहे आमच्या शेतकऱ्याचा. मशीन घातला रिमोटनी, आज घातल्यावर वाढणार
त्या जागेच्या वरती सर.
अरे, बांधलं की पलीकडे.
जागेवर जागेवर सर, 90%, 90 डिग्री मध्ये जागेवर फिरतो. हे दाखवण्यासाठी.
अरे, मोबाईल दाबू नको, हात वर घेतो.
आता तो आम्ही दाखवण्यासाठी हे चाकांपर्यंत आणलेला, म्हणजे 90 डिग्री मध्ये फक्त जागेवर फिरतो. 360 डिग्री जागेवर गोल गोल फिरू शकतो सर. एक साधारणपणे आता आमची इनिशियल कॉस्टिंग जे आहे ते 3 ते 10 लाख पर्यंत जाते. पण याच्यामध्ये आम्ही एक मधलं जे पार्ट आहे ते लेझरचा काढला आणि त्या ठिकाणी आपण पेरणीसाठी लागणारं जे बसवलं किंवा माती लावण्यासाठी किंवा शेणखत वगैरे टाकण्यासाठी जी ॲसेसरीज बसवल्या, तर साधारणपणे 9-10 लाखापर्यंत.
चला, thank you.